तर कवीला तुम्ही लोक सगळे लोक कमी लेखता. तुम्हाला सांगतो, कवी हा काय करू शकतो तुम्हाला कल्पनाच येणार नाही. खरंच सांगतो, तुम्ही इतके सामान्य लोक आहात की तुम्ही आणि कवी याच्यामध्ये प्रचंड अंतर आहे. हे अहंकार म्हणून मी नाही सांगत, मी माझ्या एकट्याबद्दल नाही सांगत आहे. मी कवी नावाचा गोष्ट ही किती ग्रेट असते तुम्हाला सांगतो. तापल्या सूर्यास थकल्या मी दिला वाटेत लिमका, तापल्या सूर्यास थकल्या मी दिला वाटेत लिमका, सागराला अंग पुसण्या मी दिला टावेल माझा. काय कवी करू शकतो? एक रपकन बुशच्या मी मारला पाठीत गुद्दा. अमेरिकेचा पंतप्रधान होता आणि त्या सद्दामवरती त्यानं सबंध बॉम्बफेक केली वगैरे. तर मला राग एकदा आला ना, मी मग कुणी घरचे लोक मला नाही आवरू शकत. एक रपकन बुशच्या मी, जॉर्ज बुश त्याच्या मारला पाठीत गुद्दा, अंधिराचा हात तेव्हा मी दिला सद्दामला. इराकचा सद्दाम हुसेन एकटे नायगावकर गावठाणमधून त्याच्या बाजूला होते. तुम्हाला सांगतो, एक रपकन बुशच्या मी मारला पाठीत गुद्दा, अंधिराचा हात तेला मी दिला सद्दामला. तार केली तातडीने मीच गोर्बाचेवला. ग्लासनोस्त रशियाचा पंतप्रधान होता, आमच्यासमोर पोस्ट ऑफिस आहे, पण मराठी कवितेत पोस्ट ऑफिसचा उद्योग अजून कुणी केलेला नाही. तुम्हाला सांगतो, पहिल्यांदा ही ऐतिहासिक गोष्ट आहे. तार केली तातडीने मीच गोर्बाचेवला, तूर्त मी आहे रिकामा एकदा भेटून जा, तूर्त मी आहे रिकामा एकदा भेटून जा. हा पॅलेस्टिनींचा प्रश्न अजून सुद्धा चिघळलाय की नाही आत्ता सुद्धा, पण अशोक नायगावकरांनी मराठी कवितेत हा प्रश्न सोडवलाय. 30-40 वर्ष झाली तुम्हाला सांगतो. बखळ आमची गावची, 2-3 गुंठे जमीन होती, बखळ आमची गावची यासेर अराफतला दिली, यासेर अराफतला दिली. आणि कर्जमाफी मी अखेरी वर्ल्ड बँकेला दिली, कर्जमाफी मी अखेरी वर्ल्ड बँकेला दिली. तुम्हाला सांगतो, माऊलींनंतर उदार कोण तर नायगावकर. तुम्हाला सांगतो, वर्ल्ड बँकेचं कर्ज माफ करून टाकलं तुम्हाला सांगतो. पण असं जागतिक पातळीवर न जाता तुम्हाला सांगतो, पुन्हा आपल्या देशीवादाकडे यायचं असतं, नुसतं जगात नाही फिरायचं. आणि एक तुम्हाला सांगतो, कवितेमध्ये वैश्विक कविता म्हणजे काय, सगळं हे आपला जॉर्ज बुश काय, गोर्बाचेव काय, पॅलेस्टिनियन काय, हे सगळे इराक वगैरे सगळे हे सगळे विषय आले ना, म्हणजे जागतिक झाली की कविता. अजून कुठलं वैश्विक साहित्य ते मला दाखवायचं होतं. पण देशीवादालाही देशीपणालाही विसरायचं नाही. पंढरीच्या विठ्ठलाचे मीच केले सांत्वन, पंढरीच्या विठ्ठलाचे मीच केले सांत्वन, मी विटेने अंग त्याचे शेकले कित्येकदा, मी विटेने अंग त्याचे शेकले कित्येकदा. असं पण घरात नाही बसून राहायचं कवीनं कधी. लाल किल्ल्यातून मी संदेश राष्ट्राला दिला, लाल किल्ल्यातून मी संदेश राष्ट्राला दिला. 26 जानेवारीला नाही, 15 ऑगस्टला ना, 15 ऑगस्टला मुख्य पंतप्रधान भाषण करतात, तेव्हा नाही जायचं. एरवी काही जा तुम्ही बरं का, 15 ऑगस्टला तुम्ही गेलात तर तुमचं तंगडं मोडतील, मला राष्ट्राला संदेश द्यायचा आहे म्हणून ते पोलीस तुम्हाला हाणतीलच धरून. पण 15 ऑगस्ट सोडून तुम्ही कधी लाल किल्ल्यावरून जाणार, राष्ट्राला उद्देशून तुम्ही भाषण करा. लाल किल्ल्यातून मी संदेश राष्ट्राला दिला, वेळ पडली लोक हो झोपेतून उठवा मला. एकाही पंतप्रधानांना आतापर्यंत असं सांगितलेलं नाही. बघा तुम्ही 47 सालापासून आजपर्यंत कुणी सांगितलंय का की हा माझा फोन नंबर आणि मी पंतप्रधान आणि मला रात्री झोपेतनं उठवा, तुमचं डोकं दुखतंय किंवा काय होतंय, काही असू शकतं. लाल किल्ल्यातून मी संदेश राष्ट्राला दिला, वेळ पडली लोक झोपेतून उठवा मला. आणि कवी काय होऊ शकतो? मी युनोचा शेवटी अध्यक्ष झालो एकदा, मी युनोचा शेवटी अध्यक्ष झालो एकदा, शांतता राखा म्हणालो, याद राखा दम दिला, याद राखा दम दिला. पण ह्या सगळ्या कल्पनासृष्टीतून शेवटी मात्र कवीला व्यक्तिगत आयुष्याकडे यावं लागतं. तुम्हाला सांगतो बघा, मी समंता फॉक्सच्या हातच्या स्थळा नाकारले. समंता फॉक्स त्या काळातली अत्यंत सुंदर स्त्री होती. तुम्हाला सांगतो, तिचं स्थळ सांगून आलं होतं मला. तिचे वडील पत्रिका घेऊन आले होते आमच्या घरी. मी समंता फॉक्सच्या हातच्या स्थळा नाकारले आणि चिपळूणच्या शकूशी लग्न केले शेवटी, आणि चिपळूणच्या शकूशी लग्न केले शेवटी.